पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. करंजाडे येथे धुलीवंदनाच्या दिवशी कामगाराची हत्या केल्याप्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी यातील आरोपीला अटक केली आहे. धरम गोपाल राय, राहणार उत्तर प्रदेश असे आरोपीचे नाव आहे. अनिल सुदामा बिंद उर्फ गुड्डू असे मृत इसमाचे नाव आहे. मृत अनिल सुदामा बिंद उर्फ गुड्डू, वय 29, राहणार उत्तर प्रदेश, हा ताराचंद गुप्ता यांच्या करंजाडे सेक्टर 2A चैतन्य श्री समर्थकृपा सोसायटीत असलेल्या फॅब्रिकेशनच्या दुकानात कामगार म्हणून काम करत होता. तर त्यांच्याकडे काम करणारा दुसरा कामगार धरम गोपाल राय याने 14 मार्च रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास कोणत्या तरी कारणावरून दुकानातील 20 किलो वजन अनिल सुदामा बिंद उर्फ गुड्डू याच्या डोक्यात मारला. यात अनिल सुदामा बिंद हा जखमी झाला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती पनवेल शहर पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पनवेल शहर पोलीस स्टेशन, पोलीस निरीक्षक आदींचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी आरोपी धरम गोपाल राय याला अटक केली आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.